नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओत आपण भारतीय नौसेना म्हणजेच इंडियन नेव्हीमध्ये जी अग्निवीर पदांची मेगा भरती होणार आहे त्याच्याविषयी डिटेलमध्ये माहिती घेतोय. कोण कोण फॉर्म भरू शकतं, सिलेक्शन प्रोसेस कशी आहे याच्याविषयी डिटेलमध्ये माहिती घेऊया. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, याबद्दलची ऑफिशियल नोटिफिकेशन तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता. तर याच्यामध्ये जे काही महत्त्वाचे पॉईंट्स आहेत ते मी हायलाईट केलेत. चला तर आपण डिटेलमध्ये वन बाय वन पॉईंट पाहूया. तर मित्रांनो, याच्यामध्ये पहिला जो इलिजिबिलिटी कंडिशन आहे ती म्हणजे जे उमेदवार आहे ते अनमॅरिड असणं आवश्यक आहे, मेल आणि फिमेल. तुमचं लग्न झालं असेल तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकत नाही. एज्युकेशन क्वालिफिकेशन जर आपण पाहिलं तर मित्रांनो तुम्ही 12वी उत्तीर्ण पाहिजे. मॅथमॅटिक्स अँड फिजिक्स या विषयांसह मिनिमम 50% तुम्हाला 12वीला गुण पाहिजे. जर तुमचं 12वी झाली नसेल किंवा डिप्लोमा झाला असेल तर नक्कीच तुम्ही अप्लाय करू शकता. डिप्लोमाला mechanical, electrical, automobile, computer science, instrumentation technology, IT अशा विविध ब्रँचचे विद्यार्थी अप्लाय करू शकतात. मिनिमम 50% गुण तुम्हाला डिप्लोमामध्ये मिळालेला असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर 2 वर्षाचा तुम्ही वोकेशनल कोर्स जरी केला असेल गव्हर्नमेंटचा तरी देखील अप्लाय करू शकता. एज लिमिट जर आपण पाहिलं तर मित्रांनो यामध्ये तुम्हाला OBC असाल, ST असाल, SC ST असाल तर तुम्हाला कुठलीही या ठिकाणी सूट भेटणार नाही आहे. तुमचा जन्म, उमेदवाराचा जन्म हा 1 नोव्हेंबर 2003 ते 30 एप्रिल 2007च्या दरम्यान असणं आवश्यक आहे. या ठिकाणी आपण स्टेटस पाहिलंच, मेल फिमेल अप्लाय करू शकतात. तर मित्रांनो ही जी सर्व्हिस आहे बेसिकली अग्निवीर 4 वर्षांसाठी जी सेवा असते देशाप्रती, जर तुमचा परफॉर्मन्स चांगला असेल तर तुम्हाला या ठिकाणी कंटिन्यू केलं जाऊ शकतं. लीव्ह जर पाहिल्या तर या 4 वर्षाच्या सेवेमध्ये दर वर्षाला तुम्हाला 30 पेड लीव्ह मिळतील, अलाउन्सेस वगैरे तुम्हाला मिळतीलच. या ठिकाणी 4 इयरमध्ये पहिल्या वर्षी तुम्हाला 30,000 सॅलरी असेल, इन हँड तुम्हाला 21,000 येतील. सेकंड इयरला 33,000 असेल, इन हँड 23,100 येतील. थर्ड इयरला 36,500 सॅलरी असेल, इन हँड 25,550 रुपये येतील. आणि फोर्थ इयरला 40,000 सॅलरी असेल आणि इन हँड तुम्हाला 28,000 रुपये सॅलरी मिळेल. त्यानंतर सेवानिधी पण तुम्हाला मिळू शकतो मित्रांनो 10 लाख रुपयाचा, ज्यावेळेस तुम्ही रिटायर्ड होशाल त्यावेळेस, म्हणजे 4 वर्षानंतर. तर मित्रांनो आता महत्त्वाचे पॉईंट्स पाहूया. या ठिकाणी सिलेक्शन प्रोसेस हा एक खूप महत्त्वाचा पॉईंट्स आपल्याला पाहायचा आहे. तर मित्रांनो या ठिकाणी 2 स्टेजमधनं तुम्हाला जायचं आहे. पहिली जी स्टेज असणार आहे ती इंडियन नेव्हीची तुम्हाला एंट्रन्स टेस्ट द्यावी लागेल मित्रांनो पहिल्या स्टेजमध्ये, आणि सेकंड स्टेजमध्ये तुमची PFT होईल, म्हणजे फिजिकल टेस्ट होईल तुमची एक, आणि रिटर्न एक्झामिनेशन देखील होणार आहे. ओके, तर फर्स्ट स्टेज पाहूया. शॉर्ट लिस्टिंग तुमचं पहिल्यांदा होईल फॉर्म भरल्यानंतर, आणि त्यानंतर तुम्हाला इंडियन नेव्ही एंट्रन्स टेस्टसाठी बोलवलं जाईल. आता ह्या टेस्टमध्ये तुम्हाला 100 क्वेश्चन विचारले जातील, प्रत्येक प्रश्नाला एक गुण या ठिकाणी असेल. हिंदी आणि इंग्लिश या दोन लँग्वेजमध्ये तुम्ही पेपर देऊ शकता. इंग्लिश, सायन्स, मॅथमॅटिक्स आणि जनरल अवेअरनेस हे सब्जेक्ट या ठिकाणी असतील.
आणि 12वीची हार्डनेस लेवल ह्या पेपरला असणार आहे. ड्युरेशन तुमचं असेल 1 तासाचं. ओके, त्यानंतर पॅनल्टी पण असणार आहे रॉंग क्वेश्चनला 1/4चं निगेटिव्ह मार्किंग मित्रांनो, 1/4. 4 प्रश्न चुकले का तुमचा 1 मार्क या ठिकाणी जाईल. एक्झामिनेशन फी असणार आहे तुमची 550 रुपये. ओके, त्यानंतर स्टेज 2मध्ये PFT आणि रिटन एक्झामिनेशन होईल. आता या ठिकाणी फिजिकल स्टँडर्ड तुम्हाला सांगतो काय आहे ते. मित्रांनो, मेल कॅन्डिडेटसाठी 1.6 किलोमीटर रनिंग आहे, ती तुम्हाला 6 मिनिटं 30 सेकंदामध्ये पळायचं आहे. फिमेलसाठी 8 मिनिटामध्ये सेम डिस्टन्स पळायचा आहे. त्यानंतर तुम्हाला उठक बैठक काढायचे आहेत, मुलांसाठी 20 आहे, मुलींसाठी 15 आहेत. पुशअप्स आहे मुलांसाठी 15, मुलींसाठी असणार आहे 10. आणि बेंट नी सिटअप्स पण आहेत, मुलांसाठी 15 आहेत, मुलींसाठी 10 या ठिकाणी असणार आहे. त्यानंतर तुमची मेडिकल एक्झामिनेशन होईल मित्रांनो आणि शेवटी तुमची मेरिट लिस्ट या ठिकाणी लागेल. तर ह्या भरतीसाठी जर तुम्हाला अप्लाय करायचं असेल तर मित्रांनो काही पॉईंट खूप महत्त्वाचे आहेत की तुम्ही फिजिकली फिट असणं खूप महत्त्वाचं आहे या ठिकाणी. ओके, फिजिकली फिट असाल तर नक्कीच अप्लाय करू शकतात. अप्लाय करण्यासाठी ऑनलाईन अर्ज चालू होत आहेत 13 मेपासनं आणि तुमची अर्ज करण्याची लास्ट डेट या ठिकाणी असणार आहे 27 मे 2024पर्यंत. ओके, काही डाऊट असतील नक्कीच कमेंट बॉक्समध्ये विचारा. व्हिडिओ मित्रांबरोबर शेअर करा. चॅनल तुम्ही असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.